नमस्कार मंडळी, मी आहे आता दापोलीतील दापोली बुरोंडी रोडवर चंद्र नगर येथे. आणि मागच्या महिन्यात एक व्हिडिओ टाकला होता मी की हा रस्ता खराब झाला आहे, खड्डे आहेत भरपूर, खड्ड्यातना ॲक्सिडेंट होण्याचा संभव आहे. तर हा रोड आता चालू झालेलं काम, कोणी प्रयत्न केले असतीलच बाकीच्या लोकांनी, पण आपण पण व्हिडिओ टाकली होती, त्याला भरपूर प्रतिसाद मिळाला आणि आपली व्हिडिओ व्हायरल झाली या रोडला. तर माझ्याबरोबर आहेत आमच्या लाडघर ग्रामपंचायतीचे उपसरपंच. तर सरपंच साहेब, दोन शब्द आपल्या रोडसाठी.
ठीक आहे. बरं, हा काही वर्षापूर्वी, काही दिवसापूर्वी हा रोड खराब झाला होता आणि त्यासाठी खूप आमचे गावचे ग्रामस्थाने किंवा काही गावागावातल्या सगळ्या ग्रामस्थांनी हा विषय घेतला नव्हता. पण तो विषय हाताळून त्याच्यावर काहीतरी तोडगा निघून आज तो काम सुरळीत चालू झालेला आहे. आणि जी शंका होती, खड्डे वगैरे पडले होते, तर इथे अपघात होणार होता, पण ते आता टाळलं आहे, टळून झाले. पण आता त्यांनी काम जोमात चालू केलेलं आहे आणि हा काम सुरळीत व्हावा अशी विनंती करतो.
धन्यवाद.
धन्यवाद.
तर आपल्या व्हिडिओला प्रतिसाद मिळून शासनाने आणि इथल्या प्रशासनाने या कामाकडे लक्ष दिलेलं आहे, रस्त्याकडे, त्याबद्दल प्रशासनाचं मनपूर्वक आभार. आणि ज्या ज्या लोकांनी या रोडसाठी मेहनत घेतलेली आहे रोड होण्यासाठी, त्यांचं मनपूर्वक आभार, धन्यवाद. अशीच कामं चालू राहू दे, असाच विकास होऊ दे. जय हिंद, जय महाराष्ट्र.